आपण बनवणार आहोत पोह्याचा चिवडा. हे आहे पोहे, भाजलेले पोहे घेतल्यात, मिरची, डहाळ्या, शेंगदाणे, कढीपत्ता, खोबरा. आता खोबरा आपण तळून घेतोय तेलात. असं लाल होईपर्यंत खोबरा तळायचा आहे. आपण तळून घ्यायचं आहे. हा लालसर होईपर्यंत तळायचं आहे. शेंगदाणे आता आपले तळून झाले आहे. हे थो हलके तांबूस रंगाचे झाले. आता त्यांना आपण काढून घेऊया. आता आपण डहाळ्या तळून घेऊया. आता डहाळ्या आपण एवढ्या तळून झाल्यात. आता या याच्यात टाकून देऊया. गॅसवर ठेवला आहे मोठा टोप. आता हे तेल या टोपात ओतून द्यायचं. आता तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं फोडणीसाठी मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यात टाकून देऊ आपण एवढे हे धणे. धणे टाकल्यावर त्यात टाकायची आहे ही मिरची. आणि हे सगळं तळून घ्यायचं आहे. मिरची कडक होईपर्यंत तळून घ्यायची. त्यात टाकायची ही बडीशेप. बडीशेप टाकायची आणि पुन्हा हलवून घ्यायचं मिरची कडक होईपर्यंत. मिरची एवढी लाल झाली आहे. आता त्यात टाकू या कढीपत्ता. हे आमचे दोन किलो पोह्यासाठी लागलेले साहित्य आहे.
मी माझ्या अंदाजाने घेते सगळं चिवड्याचं साहित्य. बघा, आता आपला कढीपत्ता खूप कुरकुरीत झाला पाहिजे, तोपर्यंत त्याला परतायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. कुरकुरीत झाल्यावर मग त्याच्यात टाकूया आपण आणि पोहे. हे पोहे टाकून पूर्णपणे हलवून घ्यायचं. तर पोह्याला पूर्ण साहित्य लागलं पाहिजे, असं हलवून घ्यायचं. आमचे हे भाजके पोहे आहेत. हलवून घेतलं. आता टा आपण तळून घेतलेले साहित्य हे पूर्ण सगळे याच्यात टाकून हलवून घेतो. नंतर टाकूया त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. ही टाकायची आहे साखर दळून ठेवली, ती टाकायची, ती पण आपल्या चवीप्रमाणे टाकून द्या, जसं आपल्याला गोड आवडतं त्याप्रमाणे. आणि पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे चिवडा. हे थोडं गार झाल्यावर त्यात टाकून द्या मीठ आणि साखर. आपला हे पहिलाच फरार तयार झाला आहे चिवडा. आपण आपल्या देवाला दाखवतोय, कानिफनाथांना. ओम नमो आदेश. आपल्या घरच्या देवांनाही नैवेद्य दाखवते चिवड्याचा. चला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.